राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ए जी ओ जी लो जी सुनो जी, मैं हूँ मन मौजी, वन टू का फोर, फोर टू का one, my name is Lakhan. Anil Kapoor ऐकलं का ती जुनं गाणं? ह्या आजच्या स्टोरीचं पात्रच नाव सुद्धा लखन आहे. आणि आज स्टोरी थोडी सांगायला अवघड आहे बरं का, तुम्हाला सांगतो. कौमार्यभंग आणि सुहागरात्री बोला ती लिहिलंच नाही आता. हा माझं काम मी परफेक्ट करायचा प्रयत्न करतो, ऐकायला थोडं सावरून बसा, बाकी काय नाही आमचं म्हणणं. घटना घडली पुण्यात खडकी. विषय असा आहे, सविस्तर घेतो जरा, न्यार घेतो, शांत घेतो. दुसरी पिढी त्या कुटुंबाची, शेखावत कुटुंबाची खडकीत. त्याचे वडील लहान असताना पुण्यात आले होते. मूळ कुटुंब राजस्थानचं, एका विशिष्ट जातीचं असं म्हणा हरकत नाही. इथं आले, स्थायिक झाले आणि पुन्हा तुम्हाला माहिती आहे, हा उगाच नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याच्या नांगरान जमीन नांगरली होती इथं. हा ते सगळ्याला अन्न देतं दोन टाईमला, पण काही मास्त्यात त्याला इलाज नाही आता काही, ही आता कलियुगी. पण कसं आहे, उपाशी कोणी तर मरत नाही, फक्त हे जाग्यावर पाहिजे. आलं बा कुटुंब. हा जो लखन लखन राजाराम शेखावत, चोवीस वर्षाचा तरणाबांड मुलगा, पूर्ण मराठी माणूस म्हणाय काहीच हरकत नाही, कारण मराठी प्रभुत्व त्याचं सगळं, म्हणजे तिसरी पिढी म्हणल्यावर काय मराठीच माणूस. घरची परिस्थिती तुम्हाला सांगतो, वडील सरकार नोकरीत होते, रिटायर झाले, आजारी असतात, पेन्शन चालू, त्यामुळं घर खर्चाचा काही विषय नाही. स्वतःचं घर आहे, आई आहे. आता वय झालं थोडं माणूस होतच की. एक धाकटी बहीण आहे, ती बिचारी आपलं कॉलेज करते, तिचा विषय नाही. आईवडिलांनी सगळ्या कुटुंबाने मिळून विचार केला की सध्या परिस्थिती बिकट झाली, नाजूक झाली, आपल्या मुली बघायला आत्ता सुरुवात करावं, वेळेत लग्न झालेलं चांगलं. आणि वडील पण म्हणायचे की बाबा माझ्या डोळा देखत नातू बघू दे, विषय संपला. आणि ही बी तसं हत्यार शेवटूनच होतं, म्हणजे लग्न कोणाला नको आहे नाही का. आणि याची परिस्थिती अशी, हा एका कंपनीत प्रायव्हेट कंपनी जॉब करतो, अठरा वीस हजार रुपये मिळतात, ओव्हर टाईम केला तर पंचवीस बी जातो, पण वीस ठीक आहे, वीस हजार पगार ह्या लखनला. लखन तर मोकारच्या काळा बा लग्न मानले आता, मला आपल्या समाजातील मुलगी बघा, प्रॉब्लेम येत नाही, अमकं नाही तमकं नाही, सगळं बघितली, फोटोवर पटली, बोलाचालीमध्ये फोनवर पटली आईवडिलांना, अरेंज मॅरेज चला म्हणला. पोरगी कुठली सापडली, अहिल्यानगरमधला श्रीरामपूर नावाचा तालुका आहे तिथालची. गेले, तिचं ते देखणं रूप, तिची ती फिगर, नवरदेव बघायला गेल्यावर काय बघण्या सांगता येत नाही, कारण प्रत्येक डोकं वेगळं आहे. तुम्हाला सांगतो, हा गेला दिसण्याव असण्याव नाही, ध्यानात ठेवा. काय ती एकदम असा नॅचरल मेकअप केलेला आणि तिने नेत्र कटाक्ष याच्याकडं टाकला, हा घालून गेला. उन्हाळ्यात कसा बर्फ बाहेर काढला की त्याला पाणी सुटत, पार पाणी पाणी झाला गडी. आयला म्हणला म्हाताऱ्याचं पेन्शन आहे किराण्याला, समाजाला दाखवायला स्वतःच्या स्वाभिमानासाठी नोकरी वीस हजाराची, आणि ही बायको जरी मिळाली दिल गार्डन गार्डन हो गया म्हणला. ध्यानात ठेवा, ही स्टोरी जे नवीन लग्न करणार ह्याच्यासाठी फार प्रेरणा घेणारी आणि त्यातून शिकायचं, हुकायचं नाही. हा, एकदा विकेट पडले चान्स आहे का तेंडुलकर असला तरी आहे का चान्स? तसा प्रकार आहे लग्न म्हणजे एकदा विकेट पडले की आउटच बॉल लाईफमधून. हा, कोर्टात गेला तरी पंधरा वर्ष आउट, ध्यानात ठेवा. आता ध्यान ठेवा. आता ही पाटापटी झाली बा, सालस माणसं सगळी, सगळं देवादिकांचं फोटो घरात. आईला म्हणला फारच खानदानी स्टँडर्ड, आपल्यापेक्षा खान ही कुटुंब साधं सरळ होतं, त्याला सुपारीचं खांड सुद्धा चगळत नव्हतं ती पोर, तुम्हाला सांगतो फार लखन. म्हणला चला बा, माझ्याकून तर होकार आहे आज तसं, ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. चोवीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे चोवीस डिसेंबरला वर्षाच्या शेवटी शेवटीच कार्यक्रम झाला यांचा, तुम्हाला सांगतो. म्हणजे लग्न झालं, लग्न झालं जरा पहिला दिवस गेला, एक पाठराखीन आलती, ती बी काय अशी मोकळी टाकली रिलॅक्स. तिसऱ्या दिवशीच ठरलं बा सुहागरातीचा कार्यक्रम. पूजा बिजा काय लगे आता का कोण थांबत नाही, ती एवढ्या दिवसाची येस ना ती दाव्याने ओढून धरलेली, मोकळं डिल्ल सोडून देतात बा, ती खुलं जानवर. ओके, काय लढाय ते लढा, फक्त मरू नका, लय अवघड आहे. सुहागरात्रीच्या दिवशी ती मुलगी, तिचं नाव ज्योत्स्ना, गेली बा आतमध्ये. मित्र होते चार, याला म्हणले इकडे बाळ बाळ का तू सगळं समजून सांगितलंय ना, मित्र बऱ्याच वेळा सांगतात, क्लोज फ्रेंड असतात, कोणाचे बाटली फ्रेंड, कोणाचे हॉटेल फ्रे फ्रेंड, कोणाचे रोटी पंटर, कोणाचे ताट पंटर. सगळं समजून समजून सांगितले ना, अजिबात होकायचं नाही. हा नियम कसा करेक्ट ओके कार्यक्रम झाला पाहिजे बुवा, हा नाही तर ती तारीख टिपायला की आम्हाला, नाही तर तुला हाणलाच होता, नाही तर पार्टी द्यावं लागेल. नाही नाही म्हणला सगळं लक्षात आहे माझ्या. हा आणि ध्यान ठेव म्हणले, जास्त नकार झाला किंवा वहिनींना जास्त जर त्रास झाला तर आजचे दिवस कॅन्सल करून टाक विषय, पुढे उद्याच उद्या बघू बघ. ती काय आपलंच आहे. बायको म्हणजे असा हात केला तरी हाताला येणार तांब्या काय पाण्याचा, म्हणजे असं, त्याच्यामुळे ती किंमत लोकांना कळत नाही, कारण लगेच हाताला येते ना, त्यामुळं तू डोक्याला टेन्शन घेऊ नको, जा बिनधास्त तू आता. आता ह्यानी काय कुठं काय कार्यक्रम राबवलेला नव्हता. बरेचसे आता म्हणजे अगदी पुण्यात म्हणलं तर बरीचशी तरुण मुलं सोळाव्या सतराव्या वर्षीच चाळीस पंचेचाळीस आणटी करतात त्यात पुण्यात. ही वस्तू ते तुम्हाला सांगतो, एक्सपिरियन्स पाहिजे, अनुभव पाहिजे. म्हणून ही लय अवघड झाली दुनियाचा आता. पहिला काळ लय सोन्यासारखा होता. ह्यांचं वाईट तरी किती सांगावं, लय वाईट चाललंय. पुरी गावाकडून सिटीत आलेल्या पुरी गांजा उडीत यात, आईबापाला तपासच नाही. गांजा रिक्षाच्या आत बसून बाटल्या, तुम्हाला काय सांगायचे. बाप तिकडं फार खाली केस गळायला लागली त्याची काम करू करू. काही लय अवघड झाले लोकांचं. विश्वास ठेवा तरी कोणा हो, बापाने बघितलं पाहिजे येऊन काय चाललंय, ध्यानात ठेवा. झालं, आला खोलीत आला, धार लावला, ती कोट सूट आमकं तमकं काढून टाकलं, मोकळा डिल्ला डोला झाला गडी. ओके कार्यक्रम. म्हणला माझं नशीब तू माझ्या जीवनात आली, जीवनात आली ही स्वप्नसुंदरी, खुश गडी, ती तर स्माईल, ते हाय ती झाडी बर्डी, त्या टिकल्या टिकल्याच्या कपड्याची कपडे होते तिचं, ही नको आपल्याला, काढून टाका त्याचा, ह्याची गरज नाही आपल्याला आता. मी आहे ना, मी आहे ना लखन, I am, मेरा नाम है लखन. ओके. सगळं कपड्याचा आडसर दूर झाला. गडी थोडा शिकलेला होता, थोडा हुकलेला होता, जास्त शिकलेला थोडी हुकलेला राहतात, बाकी लई नाही. म्हणला कसं स्टेप बाय स्टेप चाललं पाहिजे. ही सुहागरात्री काय परत परत आहे का आयुष्यात, कसं स्टेप बाय स्टेप फोरप्लेपासून सुरुवात, स्पर्श पायाच्या तळव्यापासून सुरुवात. लय तुम्हाला अवघड सांगतो बुवा, ही लय मला तुम्ही चिखलात घालू नका बुवा. तळव्यापासून सुरुवात. ते थोडंसं इब्राहिम हाशमीचा फॅन होता, आलं लक्षात. तिथून जी सुरुवात केली ती याला पुढं तापलं तापवलं होते. ओके रिपोर्ट याला आता मला भजी सोडायला हरकत नाही. ट्रॅक्टर गरम झाला, ट्रॅक्टर हायड्रोलिक आता सोडायचं आहे खाली कुठं जमिनीत, नांगर घुसला पाहिजे. कारण काय होतं, हायड्रोलिक सोडला ना, नांगर घुसला की मग ते कुठं जात नाही, तो ऑइल प्रेशर दाबून जातं त्याला, ते पलटी टाकीत चालतं बरोबर. ओके. शनी आपला सगळं झाल्यानंतर हायड्रोलिक नांगर जमिनीला टेकावला आणि क्लच सोडला. जसा क्लच सोडला त्या बायकोच्या तोंडाकडे बघितलं आणि ती काय लाईटीत कार्यक्रम चालू होता, आता काय कोण लाजत नाही लय. म्हणला कौमार्य भंग हा झालाच नाही. आता तिने काय म्हणावं, ईश्य मला बाईला आज वाटते असं आहे का, बरं बरं ठीक आहे. होय, ते मित्राचं वाक्य मला आठवलं. बघा नांगर जमिनीत घुसलेला, त्याच्यात हेच डायलॉग झालेले आहेत. मित्राचं वाक्य आठवलं, म्हणले काय, टाईट गेलं तर आमची पुण्य आहे, सुफाळ गेलं तुझं पाप. म्हणले मला काय कॅस सुद्धा कळलं नाही. जाऊ दे मला सकाळ बघू काय ते. हाही ह्याच्यात कार्यक्रम फे उरक उरकता घेतला त्याने, पण आखा मोकळा टाकला कार्यक्रम, ओके कार्यक्रम. सकाळच्या पार ह्याच्या डोक्यातून काय खाटका जाय ना, बरं सुट्टी होती कुठं कामात टेन्शन, याला बायकोचं टेन्शन. पहिल्याच रात्री आलो मला इकडे. काय होतं, म्हणजे if you don't mind थोडं बोलायचं होतं. ती मला लई शुद्ध जमत नाही, पण हाणतो का का. ती म्हणली आता काय कौमार्य भंग झालाच नाही, पण कसं आहे तू असं थोडं कॅज्युअली घे ना विषय, कशाला लय दाबितो भाऊ. ते भाऊ बिऊ ती नगर शब्द बरं का. म्हणलं काय झालं, होता एक बॉयफ्रेंड, दोन तीन वेळा आमचं झालता ठोक्या, त्याला काय जावा ताटीत सांड ताटात सांडलं वाटीत सांडलं एक, तू लढ ना भाऊ. येते आयला मला हे अवघडच काम झालं भाऊ, my mean my name is Lakhan, हे काय झालं माझ्या लाईफमध्ये. पण आता कसं आहे, कायदेशीर लग्न प्रक्रिया पार पडली, व्हिडिओ शूटिंग काढलंय, आता लई डोकं लावा नको, आता हे आपलं नशीब समजून पुढं चालूया. इतकं सरळ पोरगं आहे, साधं पोरगं आहे. लखनराव तर म्हणले आता, आणि हा विषय घरी आईबापण हे ह्यांना बोलण्यासारखं बी नाही, कुणाला बोलता, हां मुकीला हाकना बोम असा प्रकार. आता मला अवघड येत नाही, नाही चालायचं मला हायाच पुढं चालायचं, काय डोक्याला ताण नाही. दुसऱ्या दिवशी कामावर गेला, संध्याकाळी साडेपाचला घरी आला. मला आज सेकंड हां पन्नास झालते, पन्नास रन, आज शतक पुरं करून टाकतो मला. येतानीच एक वीस पंचवीस रुपयाचे नाक्यावरून हे घेऊन आला मोगरा, बॅगीत आतमध्ये चेन डबल लावली का घराच्याला नको लाजतो माणूस थोडा. आला गजरे बिजरे घातले, बायकोच्या खोलीत गेला. खोलीत गेल्या गेल्या त्याला असा पुंगास वास यायला लागला, पुंगास. म्हणला आपल्याला रूम दिली सेपरेट, वास कसला येतोय. आणि हा परिचित कधी रेल्वेत त्याने अनुभवला होता काय थोडा याचा वाटतोय, दुसरा काय नव्हता, वास काय येतोय काय. बायको मस्तपैकी खाटवर बसलेली, त्या बेडवर बसलेली, ब्रिस्टॉलची सिगरेटमधला लाचकँड आहे का, लाचकँड, लाचकँड माहिती तुम्हाला, कानातला मळ काढला लाचकँड, त्याला दोन असं हे असतात. ब्रिस्टॉलच्या सिगरेटमधली तंबाखू आत उडी बाहेर उडीत होती. ती फोकणाळी झाली मोकळी, ती पांढरं सिगरेटचं पुढचं, त्याच्यामध्ये गांजा भरीत होती. पडून असा पिळवला मस्तपैकी, थोडा थोका लावला, तोंडात टाकली, वळला, असा दीर्घ श्वास घेतला, रामदेव बाबापेक्षा खतरनाक. तिचा तसा दूर बाहेर निघत होता, याच्याच पार फळकच उडालं. तुम्हाला सांगू आयला मला काय झालं बाई परमेश्वरा, मला अजून काय काय बघायचं बाकी. बोलू शकत म्हणजे शांत, घरचे डिस्टर्ब करू नको. साडे दहा वाजले होते, नॉर्मल आहे रे, हे काय किरकोळ आहे. अशा प्रकारची बायको या लखनला भेटली. तिचे अजून काय काय प्रताप होते हे तुम्हाला सांगतो.
हुक्का पार्लरमध्ये न्या म्हणून संध्याकाळी ती त्याला सांगायची. पण ती तर खर्च असतो तुम्हाला सांगतो. आता हा काय करायचा, मेथीची गड्डी वीस तीस रुपयाची पंधरा रुपयाला झाली किंवा तीस रुपये दोन मिळतात म्हणून पाटकून चार आणायचा, आणि ते हुक्का पार्लरचा खर्च भरा आणि ते कॉस्मेटिकचा हे तर पगार तर जिरलाच भाऊ. मला अवघड आहे भाऊ हे आता. हुक्का पार्लरचा नाद, गांजाचा नाद, वोडका आठवड्यातून दोनदाच प्यायची. वोडका म्हणजे दारू, हा रंगीत, ती गुलाबी गुलाबी, ओके कार्यक्रम. ती the vodka vodka प्यायची, महागडे सेंट. मुलाच्या बाबतीत विचारलं तिला, म्हणली शक्य नाही, मला आयुष्यात मुलंच नाही त्या राहून द्यायचं. म्हणलं ही काय बा, ही कसं कारण, कारण ती ह्यांचा कार्यक्रम झाला रंगारंग किती गोळी खायची. म्हणलं ही काय बा, तुम्हाला माहिती आहे का? म्हणली शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार असा आरोग्य विभागाचा सर्वे. म्हणले काय सर्वे? शंभरमध्ये दोन स्त्रिया मूल जन्मला घालताना मरतात. काय बऱ्याच गोष्टी आहे मूल आणि आहे ते प्रमाण बी. किती मोठी रिस्क लाईफमध्ये, मी माझ्या रिस्क लाईफमध्ये रिस्क घेऊ शकत नाही, मूल जन्माला घालायचं नाही, आपण अडॉप्ट करू. अडॉप्ट अडॉप्ट म्हणजे दत्तक घेऊ. चायला मला मी माय नेम is Lakhan पुरत असले सर, आईला मला हे अवघड आहे बघ, तिथं बी जुळाना बघा किती प्रॉब्लेम होत गेलं. ती लागलं विचार करायला, आता मानला कुणाला नाही पण आईला सांगितलं पाहिजे. आता ती आई आहे, तिने अख्खा प्रपंच केला आहे. म्हणला बायको काय बरोबर नाही मिळले बा मला, आई तो काय म्हण, ती तू काय सांगायला पाहिजे मला. ती दुपारची बी नाईन्टी वडती आहे म्हातारी म्हणती, काय करावा म्हातारी हिच्या म्हातारी म्हातार माणूस हुशार असतं, पण आपण काय बोलले नाही बाया, कशाला मा निमित्त मी व्हायला. नाही नाही म्हणला हिच्या संग प्रपंच करणंच कठीण आहे. म्हणला ही रोज मध्ये ओका पारला घेऊन चल, असं चल तसं चल. पुढच्या एक आठ दहा दिवसात त्या मुलीच्या नवरीच्या बऱ्याचशा गोष्टी ह्या नवरदेवाला लखनला कळल्या कळल्या. त्याच्यानंतर महिन्याभर होता नाही, सव्वीस दिवसाचा प्रपंच झाला त्यांचा. सव्वीसा लग्नापासून सव्वीसाव्या दिवशी डायरेक्ट सासू सासऱ्याला फोन केला, तुमची पोरगी अशी करतील तशी करतील. जाय बापू माझं लेकरू तळ हातातल्या फोडाबरोबर, आणि चपाती सुद्धा कांदा कापता येत नव्हता, चपाती सुद्धा करता येत नव्हता, स्वयंपाक नाही काय नाही. म्हातारी करते आपली, काय करता, लेकाचा प्रपंच, वंशाचं वेल पांगला पाहिजे, जगाचा हसू नाही झालं पाहिजे, पाहुण्यांचा हसू नाही झाला पाहिजे. म्हातारी हुशार होती. सासू फोनवर म्हणली त्याला की तुम्ही काळजी करू नका, माझं लेकरू होई, क्षमा करा माफ करा, लाडात वाढवली पोरगी जरा, मी काय करते तुम्ही महिनाभर माझ्याकडे पाठवा, मी तुम्हाला हात जोडते आणि महिनाभर पा महिन्यात त्याला मी बऱ्यापैकी स्वयंपाकवर शिकवते, एक संधी त्या सुधारायची. लखन मारणार खुश, मारला आईला सा जाऊन द्या जाऊन द्या, पोरगी हाई अडपट जरा, आता बायकोच्या लग्नाची काय करता, पण सासरवाडी समंजसी म्हणला. म्हणलं हे बघ मामीशी बोललोय मी, तू जा. हां पोरीला फोन आला मामीचा, तो लग्नात त्यांनी दागिनं घातलं होतं का सगळं, काय ठेवू नको सगळं घालून या.
हिने घेतलं दागिनं तपलं. ही असल्या बारी गोष्टी करा लोक, कारण बायकोचे ना विषय संपला. बॅग भरली, सू अंडरपॅन्ट चड्डी सुद्धा सोडली नाही इथं, सगळं घेऊन गेली, रुमाल बिमाल पार चपला सुद्धा. महिना उलटून गेला. याचा फोन सासूनी केला आधी, अहो येईन बाई महिना झालाय, घेते मी सांभाळून, करीन स्वयंपाक, हा लागल सुला, आपण तरी काय आईच्या पोटातून शिकून आलतो का, ती तुमची मुलगी काय माझी मुलगी काय, मी सांभाळून घेते, महिनाभर झालाय, ते बरोबर दिसत नाही लोकांना, तुम्ही पाठवा नांदायला का आणायला ही मोरालकी पाठवू. बोफोर्स तोप सुद्धा कमी शिव्या देईन, इतक्या शिव्या पुढून यायला लागल्या. लय गाण गाण, तू याकडे बघते चन, तुम्ही फसवलं आम्हाला, असं केलं तसं केलं. पोरला म्हणलं आईला मला तर येणे लय, आई म्हणली त्या लखनला लय शिव्या दिल्या, मला नांदवायचीच नाही म्हणला, मला माहिती आहे सगळं काय आहे ती, तू काय डोक्याला ताण करून घेऊ नको, तू रिलॅक्स राहा, तुला बीपी एक तर तू शांत राहा, आई तू शांत राहा. ह्यो मला थांबा, काय करायचे ना करू. आला याला फोन, फोन उचलला, त्याच्या सत्तावीसाव्या दिवशी फोन आला. झालं कार्यक्रमच झाला, म्हणजे लग्न लग्न झाल्यापासून सव्वीस दिवस नांदली, महिनाभर तिकडे राहिली, नंतर फोन आला याला. फोन उचलला, हॅलो, खडकी पोलीस स्टेशनमधून फोन होता कॉन्स्टेबलचा, पोलीस पोलिसांचा फोन, हा खडकी पोलीस स्टेशनमधून बोलतोय, लखन तुमचंच नाव ना, लखन शेखावत. म्हणले हा, ताबडतोब चौकीला हजर तुमच्या विरोधात तक्रार आली. आलो दोन मिनटं साहेब, कायद्याचा मान राखणं काम आहे. पोलिसांनी युनिफॉर्म केल्यावर हा लगेच पोलीस स्टेशन केला, मोबाईल घेऊन गेला बरोबर. तिथं सासू बसलेली, सासरा बसलेला, बायको बसलेली. बायको ते याच्याकडं अशी बघायची राग राग बरं का, ते सासू नुसतं डोळ्यातून आग येत होती राग राग, बघा यांनीच फसावलं, बघा यांनीच फसावलं आम्हाला. मला मी फसावलं, मी काय फसावलं बा साहेब, काय विषय? यांची अशी तक्रार आहे, पोलिसांनी सांगितलं की हुंडा तुम्ही तब्बल वीस लाख रुपये घेतला रोख स्वरूपात यांच्याकडून. दुसरी गोष्ट पाच तोळे सोनं घेतलं, झालं प पल लाखाला सो तोळा आहे, लाखाला ना कर्णावर पकडून एक लाख अठरा हजार वरून जी एस टी, जाऊ द्या मरू द्या, पंचवीस लाख रुपये यांची रक्कम यांना परत करा, हे घटस्फोट द्यायला तुम्हाला तयार आहेत. डायरेक्ट महिन्यात घटस्फोट बरं का. आता ह्याचा ग कमरे भंग कुठं सांगन, ह्याचं बॉयफ्रेंड कुठं सांगन, काय ती तक्रार. आता महिला आहे म्हणलं पोलीस अलर्ट एकदम.
म्हणले साहेब नवराचे माणूस आहे, मला फक्त तीन मिनटं वेळ द्या बोलण्यासाठी, तुमची परवानगी असेल तर मला माझं म म्हणणं मांडण्याची तीनच मिनटं परवानगी द्या, माझ्या हातून घेऊन बस, तुला काहीच नाही बोलला. साहेब म्हणले बोल. खडकी पोलीस स्टेशन पुणे. सगळ्यांचं ऐकलं ना, अर्धा अर्धा सगळं आले, सगळं सगळं आले, तीन मिनटं ठीक आहे. पाटकुनी मोबाईल काढला. हे ल इतरांना फसवणारं कुटुंब लग्न करून, हे बघा फोटो, त्याच्यात त्यांनी काय काय दाखवलं बघा. तब्बल अडोतीस फोटो दाखवले. जो पहिला जो नवरा होता त्या नवऱ्याचे नीचे, त्या तीन बॉयफ्रेंडचे फोटो दाखवले. पोलीस तर चाटच पडलं बा बरं का. दुसरी गोष्ट, त्या कुटुंबाचं पहिलं लग्न झालं त्या महिलेचं आणि तिचं घटस्फोट झालता, त्याचे पेपर्स पण दाखवले. आता ह्याला कुठून मिळले माहिती आहे का? ती बायको झोपल्यावर ह्यांनी एक दिवस तिचा कोट लक्षात ठेवला, काय केला असं अंगठा थंब दाबला काय झोपीत, ह्यांनी सगळं तिकडचं इकडं ती फाईल ओढून घेतली मोबाईल पुरावं. काय वाटलं असेल त्या नवरदेवाला, आणि सुपारीचं खाड खात नाही. हा लय अवघड झालं. ते दाखवलं, साहेबच खुर्ची सावरून बसलं. म्हणजे कधी कधी काय होतं की पोलीस स्टेशनची जबाब बरीचशी पोलिसांना लगेच क्लिक होतं ते कायदा कानून अमकं तमकं, पण ही यंत्रणा अशी आहे की पोलिसांना लगेच क्लिक होतं की खरं कोणाचं आणि खोटं कोणाचं. त्यांनी बरोबर डोकं लावलं, पोलिसांना मानलं आपण खडकी पोलीस स्टेशन पुणे. म्हणले बघा तुमची तक्रार काय घेऊन नाही, त्या मायला बायांना तुमची तक्रार मी घेऊ शकत नाही, तुम्ही ह्याला जा एस पी ऑफिसला जा, तिथं तक्रार द्या, तक्रार अर्ज द्या. ह्याला सांगितलं तू कायदेशीर घटस्फोट माग, म्हणजे पोलिसांनी त्यांचं काम चोख केलं आणि दिले उचकून तिकडून निघा मानला इथं. याला म्हणतात पोलीस सदर रक्षण आहे खलनिग्रहण आहे. हा चलू द्या. लोखंड आलं बा बाहेर, ती बाया लागली शिवाय द्यायला तिथं, ते मला बाहेर जाऊन द्या, तिकडे कुठं बाहेर करा, लय अवघड आहे. म्हणजे असं पोलीस स्टेशन तिथं बाहेर निघाला. आईला मला आता काय करावं, वडिलांचा आईचा विचार घेतला, म्हणले वकील द्यावा लागेल. बरं म्हणले वकील. आत्ता परिस्थिती अशी आहे की ह्यांनी म्हणलं तर कोर्टात फॅमिली कोर्टात पिटिशन दाखल करा असं पोलिसांनी सांगितलं होतं. खडके पोलिसांनी त्याला पिटिशन दाखल करायच्या आदल्याच दिवशी याला एकशे चव्वेचाळीसचं नोटीस मोबाईलवर आलं. मग त्यांनी केस दाखल केली आणि पंचवीस लाख रुपयाची मागणी केली. या आता एवढं खतरनाक कार्यक्रम याचा केला, हे गेलं डिप्रेशनमध्ये. आणि काय लेडीच्या बाजून तुम्हाला सांगतो, आता काय करावं म्हणला, म्हणले आपल्याला वकील द्यावा लागेल नाही जाणे. एक वकील दिला, त्यांनी काय प्रोसेस दोन चार दिवस पुढं कागदपत्र हल, मी आत्ता घटना आहे पंधरा दिवस झाले.
प्रोसेसच नाही, काय नाही. वकील काय त्याला म्हणजे पैसे कमी पडला असत्या, त्याने काय प्रोसेस केली नाही. म्हणजे दुसरा चांगला वकील द्या एका फॅमिली कोर्टाचा. मग पुण्यात वकील आहे बघा वाजेद खान म्हणून, चांगला वकील फॅमिलीचा. वाजेद खान या वकिलाकडे केस दिली, त्यांनी कागदपत्र सूत्र हल्ले. पण ती कसं आहे, ती वकीलन ती कोर्टन ही प्रक्रिया आहे ना, ही अशी दमाट आहे, दमाट, कासवापेक्षा दमाट. माणसाचा लाईफ तर किती, त्याचा निकाल येऊस्तोवर निम्म आयुष्य संपून जातं. आणि त्याने का पुढच्या कोर्टात दाव घेतली, राहिलेलं निम्म जातं. केस लढायची कुणासाठी, लय अवघड आहे. त्याने प्रोसेस केला, हा पोरगा गेला डिप्रेशनमध्ये, जेवण तुटलं, कामावर लक्ष नाही, पण जायचा, वजन कमी झालं आणि त्रास व्हायला लागल्यावर ह्या मला आज हे काही जगणं नाही बुवा. आता चोवीस पंचवीस दिवसाचा प्रपंच फक्त, आणि हे असं लचान मागं पडलं, सगळ्या केसेस टाकून बसले, घराव दावा, निम्मे इस्टेट पाहिजे, दुनियादारी, अशा प्रकारचं जग निघालंय. पोरगी बघताना फक्त दिसण्यावर नका जाऊ, तिच्या असण्यावर जा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. सगळ्या गोष्टीचा विचार करा, प्रोफाईल चेक करा, काय चार आठ दिवस तिकडं मुक्कामाला राहा, स्टँडवर झोपा, पेट्रोल पंपावर झोपा, पैसे नसल्या तर लॉजवर झोपा, पण चौकशी मात्र पुरी करा. शक्यतो लग्न करताना मुलगी जर नात्यातली असेल ना तर माहीत राहते आपल्याला सगळा विषय, नात्यातली असल्यास जास्त चांगलं असं मला वाटतं. त्रयस्थ ठिकाणी, अनोळखा ठिकाणी ह्याच्यावर फोटो बघून आणि त्याच्यावर प्रोफाईल दुनियादारी नादाला लागू नका. अतिशय भयानक भयानक गँग सक्रिय आहेत लग्नाच्या नावाखाली मुलांना संपवणाऱ्या. कायदा त्यांच्या बाजूने आहे, तुमच्या बाजूने फक्त पांडुरंगी, दुसरा कोण नाही, आणि मी एक आहे, दुसरा कोण नाही. मग हा जो पोरगा आहे ह्याला महाराष्ट्र पत्नी पीडित संघटना यांचं एक प्रवक्ता आहे पारनेरचा, सावकार वाळुंज पाटील, म्हणजे नावच सावकार आहे फक्त, गडी सावकार नाही, सावकार वाळुंज पाटील या व्यक्तीच्या त्याला माहिती घेतली त्यांनी आणि त्या सावकार वाळुंज पाटलाला सगळा विषय सांगितला. त्यांनी त्याला दिलासा दिला, मरू नको, जगू नको, काय असं, कारण सावकार वाळुंज पाटील हाच माणूस होता पत्नी पीडित, लय अवघड जगाचं. मग ते म्हणले कायद्याच्या बाजूने काही किंवा आपल्याकडे काही वकील आहेत, तो हरू नको, फक्त काही मार्ग निघन, घटस्फोट होईल, थोडं थांब आणि जीवन परत एकदा सुरुवायचा सुरुवात करायचा प्रयत्न कर. त्यांनी दिलासा दिला, पोरगा काय डिप्रेशनमधून बाहेर काढला, आता कामावर जायला सांगितले त्याला. अशा प्रकारची ही घटना तुमच्यासाठी मला सांगणं गरजेचं होतं. याचं कारण म्हणजे बरेच जणांची लग्न रखाडल्यात, लग्न थांबल्यात, त्यांच्या डोक्यात काय आहे की स्थळ जर चालून आलं किंवा होकार नवरदेव पसंत म्हणला तर हे काही विचार न करता पटकन उडी टाकी त्यात, ध्यानात ठेवा. एवढे चेकळू नका, कमीत कमी तुम्ही आता लग्न नाही होत ना, थोडं लेट होईन, पण कमीत कमी जिवंत तरी राहत आहे, कमीत कमी डोक्याला खुराक तरी नाही. एकदा तुम्हाला सांगतो, फाशी जर गळ्यात पडली ना, सुट्टी नाही हो दादा तुम्हाला, ताडफाड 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 कायदा असा आपटो आपटो मारणार तुम्हाला, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं च नीट चौकशी करून आणि काय तुम्ही गुण बघा, तुम्ही रंग बघू नका. हा, भगवान श्रीकृष्णाचा रंग का सावळा आहे, काय ना लय गोरस पाहिजे दुनिया पाहिजे, जाळ झाला त्या गोऱ्याचा तिकडं. हा, ह्या गोष्टीत लग्न या प्रक्रियेत सावध राहा, सुरक्षित राहा, सगळ्यात महत्त्वाचं जिवंत राहा. रामकृष्ण हरी माऊली.